राहुरी शहरातील विविध समस्या तसेच मलकन नाला ते तिळेश्वर मंदिर लगत असणाऱ्या नाल्यामधील गाळ काढण्याच्या निविदेबाबत चौकशी करावी या मागण्यांसाठी चोवीस जुलैपासून माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे यांनी पालिकेसमोर उपोषण सुरू केलं आहे. राहुरी शहरातील नागरिकांच्या विविध समस्यांबाबत तसेच मलकन नाला ते तिळेश्वर मंदिर लगत असणाऱ्या नाल्याचा गाळ काढण्याच्या निविदेबाबत चौकशी करावी या मागणीसाठी माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे यांनी उपोषणाचं हत्यार उपसलाय. तनपुरे यांनी पालिकेसमोर चोवीस जुलै रोजी सकाळपासून उपोषणास सुरुवात केली आहे. आर आर तनपुरे यांनी केलेल्या मागणीमध्ये शहरातील हफीज खान घर ते तिळेश्वर मंदिर मलकन नाळाजवळील गाळ काढण्याच्या निविदेबाबत तसेच सदर जागेचा पंचनामा करावा, तसेच शहरामध्ये अनेक ठिकाणी गरज नसलेल्या ठिकाणी मुरूम टाकण्यात आलाय, मात्र ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी टाकण्यात आला नाहीये असा आरोप करण्यात आलाय. तसेच गेल्या पंधरा वर्षांपासून नगरपालिका कामगारांच्या घराबाबत पालिका उदासीन आहे. मूळ हद्दीमधील असलेली लाईट रोषणाई विभागानं तात्काळ सुरू करावी. जोगेश्वरी आखाडा ते कनगर रोड इथे गेल्या सहा महिने झाली तरी पाईपलाईन टाकल्या नाहीयेत, त्यामुळे ती पाईपलाईन टाकून मिळावी. तसेच शहरामधील काही ठिकाणी रस्त्यावरती खड्डे पडलेत ते तात्काळ बुजवण्यात यावे आदी मागण्या मान्य कराव्यात या मागणीसाठी आर आर तनपुरे यांनी उपोषणाचा हत्यार उपसलाय. त्यामुळे पालिका प्रशासनामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे.
गुरुवारी जनप्रवास या वृत्तवाहिनीमध्ये प्रसिद्धीपत्रामध्ये निविदा भरावे अशी जाहीर निविदा होती. ती निविदा पाहिली असताना मी समक्ष मलकन नाला तिथे जाऊन पाहिले केले असताना ती मलकन नाल्यावर कुठलाही गाळ नव्हता. मग ही प्रसिद्ध झालीच कशी? म्हणजे याच्या मागे कुठला तरी हेतू आता ह्या हेतूनेच ती जाहिरात आलेली आहे. त्याच्या निविदा भरल्या जाणार होत्या, पण त्याची अटी शर्ती त्याचे सगळ्या टाकेल्या, पण तो अक्षरशः तिथं गाळ नसताना ही जाहिरात आली का? आणि मग याच्या मागे काय हेतू आहे? मी समक्ष पाहणी केली असताना तिथं कुठलाही गाळ नाहीये. दुसरा विषय असा होता का पत्र देऊन चार दिवस झाले, मी त्यांना माहिती दिली होती का मला याच्यातली माहिती कळवा किंवा याचा पंचनामा करा त्या जागेवरचा, नाही तर मग काय होईल, जाहिरात झाली आणि परत दाखवतील तर ते उचलून न्याला, म्हणजे त्याचे पैसे हडप करण्याचा प्रयत्न होता. आणि एक मुख्याधिकारी जबाबदार व्यक्ती तर या पदाचा दुरुपयोग करतो.
सदर नाल्यामधील काढलेला गाळ नेमका कोणी आणि कोठे उचलून नेला? आर आर तनपुरे यांच्या म्हणण्यानुसार सदर ठिकाणी गाळ नसताना पालिका प्रशासनानं वृत्तपत्रामध्ये जाहीर निविदा कशी दिली? याबाबत मुख्याधिकारी नानासाहेब महानवार यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे. मात्र पालिका प्रशासनानं काढलेल्या जाहीर निविदाबाबत शहरामध्ये मोठी चर्चा सुरू आहे. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.